हॅलो हाय नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी दीपाली स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आज होता रविवार. रविवार म्हणलं की आहोंना असते सुट्टी आणि आहोंना सुट्टी असल्यावर त्याचा काहीतरी उपयोग करायला नको का? म्हणलं आज आहोंना लावूया काम. ते कोणतं तर कियानला सांभाळायचं. मी काढला होता आज किचनमधला पसारा. रॅक खूप खराब झालेलं होतं, बऱ्याच दिवसापासून स्वच्छ करायचं होतं पण वेळच काही पुरत नव्हता, कारण कियानचा झोपेचा टाईम हा झालेला कमी. की कियान अगोदर काय ना दिवसातनं दोन वेळा झोपायचा, पण आता तो ना त्याची झोप फार कमी झालेली आहे. तो दिवसातनं एक वेळा झोपतो आणि त्यामध्ये ना मला घरातली जी कामं असतात ना, आपले धुणं भांडे फरची हेच करावं लागतं आणि तेवढा वेळ त्याच्यामध्येच निघून जातो आणि मध्येच तो उठूनही जातो. मग काय आहो होते घरी, म्हणलं आज त्यांना लावूया कामाला आणि आपण आपले एक्स्ट्राचे कामं करून घेऊयात. मग रॅकवरचा सगळा पसारा काढलेला, मला बऱ्याच दिवसापासून हे साफ करायचंच होतं आणि काय पसारा काढून घेतला आणि तिथे झाडू पण मारून घेतला, म्हणजे थोडंफार जाळं झालेलं ते स्वच्छ करून घेतले. रोज तर पोछा मारतेच मी, पण काने कोपरे राहतातच. मग काय गेले बाथरूममध्ये रॅकला घेऊन, अगोदर विचार केला तिथल्या तिथंच आपण कपड्याने स्वच्छ करून घेऊया, पण म्हटलं आता सगळा पसारा काढलाच आहे तर डीप क्लीनच करून घेऊया. त्यासाठी बाथरूममध्ये घेऊन गेलेले आणि खा घासणीने कसं कसं घासून घेऊ लागले. तेवढ्यात आहो आले आणि ते म्हणे, बाई नसल्याला कुटाणा वाढू नको, घेशील हात कापून. त्यांना खूप भीती वाटते हे असं घासणीने घासताना. ते मला रॅक तर कधीच लवकर स्वच्छ करूच देत नाही, ते म्हणतात हात कापायला नको. आणि त्यांनी दिला मला स्पंज आणून, म्हणे ह्याने स्वच्छ कर. मग त्याने घासून घेतलं आणि मस्त माझं रॅक स्वच्छ झालेलं धुवून घेतलं आणि बाथरूममध्येच ठेवलं थोडा वेळ पाणी निथरण्यासाठी. आणि त्यानंतर काय केलं, रॅक खालची जी फरशी होती ना ती मस्त घासणीने अशी घासून घेतलेली. कपड्याने पण निघली असती पण म्हणलं घासणीने घासले ना आणखीन जास्त फ्रेश दिसेल, त्यासाठी घासून घेतली आणि लगेच पुसूनही घेतली. आणि त्याचबरोबर घेतला माझा मिक्सर घासण्यासाठी. मिक्सर हा पांढरा असल्यामुळं ना थोडं पण खराब झालं ना लगेच घाण वाटायला लागतो. तसं पण मी तिथल्या तिथंच पुसून घेत असते मसाला काढल्यावरती, पण थोडंफार तर राहतच ना, म्हणलं त्याची पण डीप क्लिनिंग करून घेऊया. त्यासाठी त्याला पण स्पॉन्जने मस्त असं घासून घेतलेलं आणि घासून झाल्यावर लगेच कोरड्या कपड्याने त्याला पण मस्त पुसून घेतलेलं. आणि थोडंसं को ओल्या कपड्याने पण म्हणलं राहिलेले जे डाग असतील ना ते पण पुसून घेऊया. तुम्ही पण अशा पद्धतीने मिक्सर स्वच्छ करतात का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कसं ना म्हणजे नेहमी नेहमी स्वच्छता करत राहिले ना नंतर आपल्याला जास्त वेळ लागत नाही त्या वस्तू स्वच्छ करण्यासाठी. तर तुम्ही कशा पद्धतीने मॅनेजमेंट करतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि झालं माझं मिक्सर स्वच्छ करून, म्हटलं आता रॅक पण प पुसून घेऊया, कारण त्यावरती पाण्याचे डाग पडायला नको. मग काय केलं, घेतला कोरडा कपडा आणि घेतलं रॅक पण पुसायला. रॅक मस्त असं पुसून घेऊ लागले. आणि काय ना चाकणमध्ये सारखी लाईट जाते, लाईटचा खूपच प्रॉब्लेम आहे. आज होता संडे तरीही गेली लाईट इकडे ना. गुरुवारी लाईट पूर्ण दिवसच जाते, पण जाते येते असं दिवसभरात पण चालूच असतं. मला तर वाटतं मी सिटीमध्ये नाही एखाद्या खेड्यामध्ये येऊन राहते की काय.
पूर्ण घामाने वल्लेलीच झालेले, कारण बेडरूममध्ये सॉरी किचनमध्ये ना व्हेंटिलेशन नाही आहे जास्त, त्यामुळे खूपच गरम होतं. मग काय माझं रॅक पुसून वगैरे झालं, त्याच्यावरती घेतले मस्त असे पेपर आथरून, कसं च छान दिसतंय बघा ना. आणि त्यानंतर घेतले सगळे भांडे घासायला. भांडे म्हणजे मी काय केलं, रोज तर माझ्या घासण्यामध्ये सगळेच भांडे निघतात, कारण खूप जास्त भांडे नाही आहेत माझ्याकडे. आणि जी निघत नाही ना घासण्यामध्ये तर ती मी साईडला काढून ठेवली, म्हणलं ती पण घा लगेचच्या लगेच घासून घेऊया. आणि काय केलं, बरण्या मी आता घासणार नव्हते, कारण बरण्या जशा रिकाम्या होतात ना एक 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 तशा मी रोज घासत असते. आणि आता सध्या त्या पुसूनच घेत होते. मग ज्या मला वाटलं ना जास्त खराब झालेल्या आहेत त्या बरण्या मी साईडला काढून घेतल्या. अशा पद्धतीने मी स्वच्छ असं रॅक केलेलं होतं. कसे वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. रॅकचा तर पसारा आवरून झालेला, पण माझ्या किचनची तर बँड वाजलेली होती. मग काय घेतलं ते पण स्वच्छ करायला झाडून काढून घेतलं. आणि माझी बाकीची कामं पण राहिलेली होती. पाणी तापण्यासाठी ठेवलेलं होतं, हीटरला पाणी तापवते मी. आणि त्यानंतर घर असं मस्त स्वच्छ करून घेतलेलं. आता माझी राहिलेली कामं होती धुणं आणि फरची आणि स्वयंपाक पण राहिलेला होता, पण स्वयंपाक करायला काही वेळच भेटला नाही, आम्ही बाहेरच गेलेलो होतो. मग स्वच्छ घर वगैरे मस्त झाडून घेतलेलं आणि आता कपडे पण धुवून घेतलेले मी, तर ते कपडे पण मला वाळत घालायचे होते, कारण पाऊस कंटिन्यू चालू होता. मग कपडे स्वच्छ धुवून झालेले, पण ते वाळायचं काही नाव घेत नाही, पावसाचं वातावरण कंटिन्यूच असतं. आणि कपडे वाळत घालण्यासाठी गेले आणि कपडे वाळून झाल्यावर जे पाणी असतं ना ते मला लगेचच्या लगेच पोछाने क्लीन करून घ्यावं लागतं.
गॅलरी तर झाली होती माझी.
माझी पुसून आता घ्यायचं होतं मला घर पुसून. मग आले मी घरामध्ये आणि घेतलं पटापटा पोछा मारून, कारण कियान झोपलेला होता. कियान झोपेपर्यंतच मला ही कामं करून घ्यावी लागतात, कारण आहो असले तरीही ना तो काही ऐकत नाही, कारण त्याला ना मी जे कामं करते ते करायचीच असतात आणि तो पडायला येतो. त्याला पडलेल्या टाक्यापासून ना माझ्या मनामध्ये भीतीच बसलेली आहे, त्यामुळे मी त्याला सोडून कुठलंच काम करत नाही. तर मंडळी, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात की नाही हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही कुठल्या सिटीमधनं माझे व्हिडिओ बघतायत ना तेही मला कळवा. आणि व्हिडिओ आवडत असेल ना तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला.